गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
त्यांच्या प्रचाराच्या सभेला हजर असलेले राज्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक, या ठिकाणी व्यासपीठावर हजर असलेले सर्व पदाधिकारी, समोर जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, हे अठराव्या लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या निवडणुकीचं नियोजन झाल्यानंतर राज्याचं निवडणूक होतं, नियोजन होतं. राज्याचं नियोजन झाल्यानंतर जिल्ह्याचं नियोजन होतं आणि जिल्ह्याचं नियोजन झाल्यानंतर तालुक्याचं नियोजन होतं आणि तालुक्याचं नियोजन झाल्यानंतर खेड्यांचं आणि गावांचं नियोजन होतं. अशा निवडणुकीला या देशामध्ये हे जे आता सरकार आहे, दहा वर्ष जे सरकार आहे नरेंद्र मोदीचं, यांनी गुंडशाही, हुकुमशाही, दडपशाही करून देशामध्ये भ्रष्टाचार माजवलेला आहे. ह्यो भ्रष्टाचार भ्रष्टाचार संपूर्ण देशामध्ये पोखरलेला आहे. राज्या राज्यात सरकार फोडून कमकुवत केलेले आहेत. लोक लोक या देशामध्ये जे अनेक पक्ष आहेत त्या पक्षांना कमकुवत करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. या ठिकाणी आपण ही मोडून काढण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. मी जास्त बोलणार नाही. या ठिकाणी मानसिंगराव नायकांनी सांगितलं, आम्ही सांगली जिल्ह्यामधून उठाव केलेला आहे. साहेब, आम्ही कमी पडणार नाही. इचलकरंजीमध्ये आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्यजित पाटलांना तुम्हाला जो प्रचंड बहुमतानं मतं देऊ, ब त्यांच्या ह्याच्यासमोर बटनासमोर आपण बोट दाबून प्रचंड बहुमतानं त्यांना निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी माझे मित्र बावचकर साहेबांनी सांगितलं की प वस्त्रोद्योग धंदा हा महत्त्वाचा धंदा आहे. तो वस्त्रोद्योग धंदा आणि या वस्त्रोद्योग धंद्याला जे फसव्या घोषणा केलेल्या आहेत त्या फसव्या घोषणा या मोडून काढण्याचं काम आपण या उमेदवारांना क-, करायचं आहे. या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे आणि त्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण या उमेदवाराकडून पिण्याचा इचलकरंजीचा शुद्ध पाणी पिण्या प्यायला पाणी आपण या ठिकाणी क-, करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, परंतु ते उमेदवार फोकट गेले. माझे पुत्र नितीन जांभळे याने सोळा बैठका घेतल्या, गावभर बैठका घेतल्या, सर्वांच्या सहकार्याने बैठका घेतल्या, परंतु पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. या ठिकाणी वारणाही झाली नाही आणि तुम्हाला सोडकूड नाही झालं नाही. चांगल्या प्रकारची योजना नवीन उमेदवार करतील अशा प्रकारचं आश्वासन मला तुम्हाला द्यायचं आहे. त्यांनाही जो वस्त्रोद्योग धंदा आहे आणि जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे हे इचलकरंजीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.